महाराष्ट्रातला बहुतांश पारधी समाज आजही उघड्यावर आहे आणि साक्षरता कमी असल्यामुळे या समाजाला आजही वन विभागाच्या जागेवर राहावं लागतं. परिणामी वन विभागाकडून या समाजावर सातत्याने गुन्हे दाखल करण्याचे प्रकार नेहमीच घडतात. बीड जिल्ह्यातला शिरूर तालुक्यातला असाच एक प्रकार समोर आला ज्यात वन विभागाने satish bhosale उर्फ खोक्या या गुंडाच्या घरावर बुलडोझर चढवलं. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार suresh dhas हे लोकप्रतिनिधी या नात्याने कुटुंबाला भेटायला गेले आणि त्यांनी अतिक्रमण का पाडलं याचा खुलासाही मागितला. यापेक्षा एक महत्त्वाची घटना घर पाडल्यानंतर घडली ती म्हणजे सतीश भोसलेच्या घराला सायंकाळच्या अंधारात आग लावली गेली आणि हे कुटुंब रस्त्यावर आलं. कुटुंब रस्त्यावर जरी आलं असलं तरी ज्यांच्यावर आग लावल्याचे आरोप झाले त्यांचं असं म्हणणं आहे की सतीश भोसलेच्या कुटुंबाचा हा सहानुभूती मिळवण्याचा प्रकार आहे आणि त्याचे दोन बंगले शिरूरमध्ये आहेत, तर स्वतःची बरीच शेती आहे. शेवगावमध्येही त्याचा एक बंगला असल्याचा दावा शिरूरच्या स्थानिकांनी केला आहे. तर suresh dhas यांचं म्हणणं आहे की वन विभागाने इथे अतिघाई केली आहे आणि सतीश भोसलेला मीडियाने विनाकारण मोठं करून दाखवलंय. त्याला जेवढं मोठं केलं गेलंय तेवढा तो मोठा नाहीच, पण बॅटने मारहाण केल्याच्या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर कधी पैशांची उधळण तर कधी गाड्यांचा ताफा घेऊन दहशत माजवल्याचे खोक्याचे व्हिडिओ समोर आले. तरी तो खरंच सामान्य कार्यकर्ता वाटतोय का? ज्याच्या कारनाम्यांमुळे आज कुटुंबाला सहन करण्याची वेळ आली आहे त्या खोक्याच्या संपत्तीचे नेमके कोणकोणते तपशील समोर येत आहेत? घर जाळल्याची घटना फक्त सहानुभूती मिळवण्यासाठी घडली आहे का? याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळेल. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि फेसबुकवरही फॉलो करा. सतीश भोसलेचं घर जाळल्याचा शिरूरमधल्या दहा ते पंधरा जणांवर आरोप आहे, पण यात अजून कोणताही पुरावा हाती लागलेला नाहीये. मात्र ज्या दोन जणांवर भोसले कुटुंबातील महिलांनी आरोप केलाय त्यातले एक म्हणजे बावी गावचे सरपंच नवनाथ ढाकणे. ही घटना घडली त्या दिवशी रात्री मुंबईत होते. तर दशरथ वनवे यांच्यावरही याच दहा ते पंधरा जणांमध्ये असल्याचा आरोप होता. त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी ही घटना टीव्हीवर पाहिल्यानंतर समजलं. या प्रकरणाचा तपास सुरू आहे, पण भोसले कुटुंब रस्त्यावर आल्यानंतर suresh dhas त्यांच्या भेटीसाठी गेले. या कुटुंबाविषयी सहानुभूतीची लाट तयार झाल्यानंतर आता शिरूरच्या स्थानिकांनी काही कागदपत्र समोर आणलेत. सतीश भोसलेकडे असलेलं सोनं हे काही किलोंमध्ये असल्याचं सांगितलं जातं. सतीश भोसलेचं कुटुंब रस्त्यावर आणलंय असा आरोप जरी होत असला तरी त्याचे शिरूरमध्येच दोन बंगले आहेत. शिरूरपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या झापेवाडी फाट्यावर एक बंगला आहे, ज्याचं रूपांतर आलिशान हॉटेलमध्ये करण्यात आलंय. या हॉटेलचं सगळं काम पूर्ण झालंय आणि फक्त उद्घाटन बाकी होतं. जिथे खोक्याचं घर पाडण्यात आलंय त्याच्या समोर हे हॉटेल आहे. सतीश भोसलेचा दुसरा बंगला हा तहसील कार्यालयाच्या मागे असल्याचं काही जणांचं म्हणणं आहे. शिरूर जवळच्याच एका गावातल्या तरुणाकडून सतीश भोसलेने करोना काळात लुडोमध्ये साठ लाख रुपये जिंकले होते. त्या पैशांच्या बदल्यात सतीश भोसलेने हा बंगला ठेवून घेतल्याची माहिती आहे. हा बंगला सतीश भोसलेच्या नावावर आहे की त्याच्या भावाच्या नावावर याचे कागदपत्र अजून समोर आलेले नाहीत. मात्र कान्होबाची वाडी या गावात सतीश भोसले आणि त्याच्या कुटुंबाच्या नावावर असलेल्या संपत्तीचे काही सात बारा उतारे ऑनलाईन उपलब्ध असलेल्या माहितीनुसार शिरूरच्या स्थानिकांनी पुढे आणलेत. सतीश भोसलेला जुगाराचाही मोठ्या प्रमाणात नाद होता आणि जुगार खेळण्यासाठी तो कधी शेवगाव तर कधी पाथर्डीला जायचा. जामखेड भागातही तो जुगार खेळायचा. सतीश भोसलेला जवळून ओळखणाऱ्या एका व्यक्तीने वर्षभरापूर्वीचा किस्सा सांगितला, ज्यात सतीश भोसले जुगारात चाळीस लाख रुपये कमावून बसला, पण त्याने लगेच तेवढ्या किमतीचं सोनं ठेवलं आणि नवा डाव सुरू केला. सतीश भोसलेची एक टोळी जशी शिरूर तालुक्यात सक्रिय आहे तशीच त्याची टोळी पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातही आहे. या भागात तो विशेषतः जुगारासाठी जायचा. याच पाथर्डी शेवगाव परिसरातही खोक्यांची गडगंज संपत्ती असल्याचं शिरूरच्या स्थानिकांचं म्हणणं आहे. काही दिवसांपूर्वी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये सतीश भोसलेच्या साडूवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता. चिंचपूर गावच्या व्यक्तीला शेतीवर ताबा घेण्यापूर्वी एक कोटींच्या खंडणीची मागणी खोक्याचा साडू प्रशांत चव्हाणने केली होती आणि त्यावर तक्रारदाराने पुढे येऊन तक्रार दिल्यानंतर कारवाई झाली. हा प्रशांत चव्हाणही खोक्याच्या टोळीतला असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. काही दिवसांपूर्वी सतीश भोसलेने शोरूममधून नवी कोरी फोर्ड इंडेवर ही गाडी घेतली होती, ज्याच्या टॉप मॉडेलची किंमत किमान पन्नास लाखांपर्यंत आहे. खरं तर संपत्ती कमावणं हा नियमाने गुन्हा नाहीये. एक व्यक्ती वैध मार्गाने किती संपत्ती कमावू शकतो, मात्र ती संपत्ती कमावण्याचे मार्ग कोणते आहेत त्यावरून त्या व्यक्तीविषयी प्रतिमा ठरत असते. सतीश भोसलेच्या कमाईचा मुख्य स्रोत हा चोरीच्या सोन्यातली नफेखोरी, खंडणी आणि वसुलीतली टक्केवारी हा सुरुवातीपासून सांगितला जातोय. सतीश भोसलेचे व्हिडिओ समोर आल्यानंतर त्याच्याविषयी संतापाची भावना तयार झाली. अखेर पोलिसांनी त्याचा शोध घेतला आणि प्रयागराजमधून त्याला अटकही झाली. हरणांची शिकार, घरात सापडलेलं मांस, जाळ्या हे सगळं पाहिल्यानंतर तर वन्यजीव प्रेमी संतप्त झाले आणि वन विभागालाही त्यांच्यावर कारवाई करावी लागली. सतीश भोसलेचं घर हे वन विभागाच्या जागेत असल्याचं समोर आल्यानंतर त्याच्यावर स्वतंत्र गुन्हा दाखल झाला आणि घर पाडण्यासाठी नोटीसही देण्यात आली. पण स्वतःचा मालकी हक्क सिद्ध न करू शकल्यामुळे सतीश भोसलेचं घर पाडलं गेलं. घर पाडल्यानंतर उघड्यावर आलेलं कुटुंब पाहून प्रत्येकाचं मन हळहळलं. सतीश भोसलेने जे केलंय त्याची शिक्षा विनाकारण त्याच्या कुटुंबालाही मिळते असं चित्र महाराष्ट्रासमोर गेलं. पण जे घर पाडलंय त्याच्या समोरच असलेला हॉटेलमध्ये रूपांतरित केलेला बंगला, शेवगावमधला चर्चेत असलेला बंगला आणि कान्होबाची वाडीसह आरवी शिवारातही सतीश भोसलेच्या पत्नीच्या नावावर असलेली जमीन याचे सात बारा उतारे स्थानिकांनी समोर आणले. आग लावण्याचा प्रकार फक्त सहानुभूतीसाठी केला गेल्याचं या लोकांचं म्हणणं आहे. सतीश भोसलेकडे किती संपत्ती आहे यावर आक्षेप घेण्याचा कुणाला अधिकार नाही, मात्र ती कशी कमावली हा अर्थातच चौकशीचा भाग आहे. याशिवाय बंगला असूनही हे कुटुंब पत्र्याच्या शेडमध्ये का राहत होतं याचाही खुलासा येणं अजून बाकी आहे. सतीश भोसलेच्या पडलेल्या घराला आग सहानुभूतीसाठी लावली ह्या स्थानिकांचा आरोप तुम्हाला पटतो का?
satish bhosale हा जेवढा दाखवला जातोय तेवढा मोठा नाही या suresh dhas यांच्या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात का? कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. हा व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.